कॅन्सर. कॅन्सर हा एक असा शब्द आहे, तो शब्द ऐकल्यानंतर सगळ्या जणांचा जो अंगावरचा काटा आहे तो उभा राहतो. कॅन्सर हा कशामुळे होतो आणि त्याच्यामध्ये तोंडाचा कॅन्सर, तोंडाचा जो कर्करोग आहे तो फक्त व्यसनामुळेच होत नाही, तर बाकी इतर काही कारणामुळे होते. तोंडाचा कर्करोग हा एक गंभीर आजार आहे ज्याला सहसा तंबाखू खाणे, धूम्रपान करणे आणि दारू पिणे यासारख्या व्यसनांशी जे आहे ते जोडले जाते. पण संशोधनानुसार ज्यांना तोंडाचा कर्करोग झाला आहे त्या रुग्णांना एक मोठा असा गट आहे की ज्यांना एकही व्यसन नव्हतं. तर तोंडाचा कर्करोगाचे असे भरपूर कारणे आहेत की आपण व्यसन केलंच पाहिजे, व्यसन केल्यानंतर आपल्याला जो आहे तो तोंडाचा जो कर्करोग आहे म्हणजे कॅन्सर आहे तो होतो असं नाही. हा तोंडाचा कॅन्सर होण्याचे म्हणजे कर्करोग होण्याचे काही कारणे आहेत, तर ते कारणे कोणती आहेत तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी माझ्या गावच्या एका गावाकडची मी तुम्हाला घटना सांगत आहे. एक प्राध्यापक होते, शाळेमध्ये प्राध्यापक होते, ते रिटायर्ड झाले होते. रिटायर्ड झाल्यानंतर काही वर्ष जे आहे, 2 वर्षानंतर त्यांना शरीरामध्ये कसं तरी जाणवू लागलं. त्याच्यानंतर त्याच्या मुलांनी जे आहे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ब्लड टेस्ट रिपोर्ट केलं. तर त्या ब्लड टेस्टमध्ये त्याला निघालं कॅन्सर, tondacha cancer. ठीक आहे, त्यांना व्यसन नव्हतं, काहीच नव्हतं, तर ते tondacha cancer निघाला. पण तो tondacha cancer निघाल्यानंतर त्यांना जे रिपोर्ट आहे त्या प्राध्यापकाला, जे प्राध्यापक होते त्यांना काही ते सांगितलं नाही आणि ते दाखवले पण नाही, की त्यांना सांगितलं नाही की तुम्हाला जो कर्करोग आहे तोंडाचा तो झालेला आहे. तर बघा की झालं असं की त्या प्राध्यापकाला त्याच्या मुलांनी जे आहे नागपूरला संत तुकडोजी महाराज जे कॅन्सर हॉस्पिटल आहे नागपूरला तिथे नेण्यात आलं. तिथे नेल्यानंतर तो एक जो माणूस आहे तो होता प्राध्यापकच. ठीक आहे, तो प्राध्यापक असल्यामुळे त्यांना तर समजलं की कोणत्या हॉस्पिटलमध्ये आपण आलो आहोत, कारण ते गेले होते संत तुकडोजी महाराज जे कॅन्सर हॉस्पिटल आहे आमच्या नागपूरला, तिथे गेल्यानंतर त्या प्राध्यापकाला एवढं समजलं की मला कॅन्सर झालेला आहे. ठीक आहे, त्याच्या मुलांनी तर आधी सांगितलं नाही की तुम्हाला जो कॅन्सर आहे तो झालेला आहे, ब्लड टेस्ट रिपोर्टमध्ये असं आलेलं आहे. ठीक आहे, असं रिपोर्टमध्ये दाखवलं आहे. त्यांना तर आधी सांगितलं नाही त्या मुलाने आपल्या वडिलांना. ठीक आहे, तर त्यांना कॅन्सर हॉस्पिटलमध्ये नेलं, तर ते प्राध्यापक होते, त्यांना सगळं समजलं की मला कॅन्सर झालेला आहे. ठीक आहे, तर त्याच्यानंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर तो दुसऱ्या दिवशी जो प्राध्यापक आहे तो मरण पावला. तर तो कॅन्सरनं नाही मरण पावला, तर तो मरण पावला हार्ट अटॅकने. कारण कसं आहे, त्यांना माहिती पडलं, त्या प्राध्यापकाला माहिती पडलं की मला कॅन्सर झालेला आहे.
तो पण तोंडाचा कॅन्सर. ठीक आहे, तोंडाचा जो कर्करोग आहे तो झालेला आहे, त्यांना माहीत पडला आणि दुसऱ्या दिवशी हार्ट अटॅक येऊन तो मरण पावला. ठीक आहे, जर त्याच्या मुलाने जर त्या हॉस्पिटलमध्ये नागपूरला नेलं नसतं, त्या कॅन्सरच्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये जर नेलं नसतं तर तो 2 ते 3 वर्ष तो प्राध्यापक जो आहे तो अजून जगला असता. तर अशा प्रकारे जो आहे माहिती झाल्यावर पण जो कॅन्सर हा असा एक शब्द आहे जो माहिती झाल्यावर अटॅक येण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे अटॅकच आल्यासारखा हा शब्द आहे. ठीक आहे, तर बघा हे जे कॅन्सर आहे कोणत्या कारणामुळे होतात ते बघा. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हा आजकाल तोंडाच्या कर्करोगाचे एक प्रमुख कारण बनत आहे. विशेषतः तरुण आणि धूम्रपान न करणाऱ्या लोकांमध्ये हा जो विषाणू आहे तोंडावाटे लैंगिक समस्यामुळे पसरतो आणि घशाच्या मागील भागास कर्करोगामध्ये तो कारणीभूत ठरतो. हे झालं पहिलं कारण तोंडाचा कर्करोग होण्याचं. दुसरं कारण आहे ज्याप्रमाणे जास्त सूर्यप्रकाशाने त्वचेचा जो कॅन्सर आहे तो होऊ शकतो, त्याचप्रमाणे ओठांवरही सूर्यप्रकाशामुळे कर्करोग होण्याचा धोका जो आहे तो जास्त असतो. त्यामुळे जास्त वेळ उन्हामध्ये काम करणाऱ्यांनी ओठांना जे आहे ते सनस्क्रीन लावणे आवश्यक आहे. हे झालं दुसरं कारण. आता तिसरं कारण बघा, जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणालाही कर्करोगाचा इतिहास असेल तर तुम्हालाही जो आहे कर्करोग होण्याचा धोका जास्त प्रमाणामध्ये असतो. काही विशिष्ट जनुकीय दोष हे कर्करोगाच्या वाढीमध्ये कारणीभूत ठरू शकतात, जरी तुम्हाला कोणतीही वाईट सवय नसली तरी पण. हा झाला तिसरं कारण. चौथं कारण आहे ते बघा, शरीराला आवश्यक जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट न मिळाल्यास शरीराची जी आहे रोगप्रतिकार शक्ती जी आहे ते कमी होते, यामुळे कर्करोगाचा धोका वाढतो. कमी फळे आणि भाज्या खाणाऱ्या लोकांना हा जो धोका आहे तो जास्त असतो. आता पाचवं कारण बघा, तोंडाची योग्य स्वच्छता न ठेवल्यास तोंडात जे आहे जीवाणूंची वाढ होते, ज्यामुळे हिरड्यांचे आजार जे आहेत ते होऊ शकतात. तसेच तुटलेले दात, खराब डेंचर यामुळे होणारी सततची जे दुखापत आहे ते कर्करोगाचं कारण बनू शकते. सहावं कारण आहे एखाद्या आजारामुळे किंवा औषधांमुळे जर तुमच्या शरीराची जे रोगप्रतिकार शक्ती आहे ते जर कमकुवत झाली असेल तर तुम्ही HPV सारख्या विषाणूंना सहज बळी पडू शकता, ज्यामुळे तोंडाचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो. तोंडाचा जो कर्करोग आहे हा फक्त व्यसनामुळे होणारा आजार नाही, याची जे असामान्य कारणे आहेत ते ओळखणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला तुमच्या तोंडामध्ये कोणतीही जखम, गाठ किंवा ठिपके दिसत असल्यास आणि तुम्ही व्यसन करत नसले तरीही तुम्हाला जे आहे त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. तुमच्या तोंडामध्ये जर गाठ, ठिपके किंवा अन्य काही जाणवत असेल तर तुम्ही सर्वात आधी लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर व्यसनामुळे जो आहे तो तोंडाचा कर्करोग होत नाही. तोंडाचा कर्करोग जे मी कारणे सांगितले आहे त्याच्यामुळे पण तोंडाचा कर्करोग म्हणजे कॅन्सर होतो. फक्त व्यसनामुळेच होत नाही असा तुमचा जो गैरसमज आहे तो काढून टाका. कोणाला व्यसन राहते त्याला पण कॅन्सर होत नाही, ठीक आहे. आणि ज्याला जो व्यसन नाही आहे त्याला जास्त प्रमाणात कॅन्सर होतो. म्हणून व्यसन नसणारा नाही जो तोंडाचा कॅन्सर आहे म्हणजे कर्करोग आहे तो होतो. तर मंडळी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, ठीक आहे. तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.